विरार पूर्वेकडील नागरिकांना आणि वाहनचालकांना आज मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय. वीर सावरकर मार्ग ते चंदनसार रस्ता हा रस्ता थेट मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाशी जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. पण या रस्त्यावर सध्या फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलं असून 20 फुटांचे रस्ते 10 फुटांवर आली आहेत. रस्ता अरुंद झाल्यामुळे दररोज वाहतूक कोंडीचं तीव्र स्वरूप वाढतंय. चाकरमान्यांना वेळेवर गाड्या पकडायला अडचण निर्माण होतीये, तर दुसरीकडे वाहतूक पोलिसांवर देखील प्रचंड ताण पडतोय. स्थानिक नागरिकांसह वाहनचालकांनी या अतिक्रमणाविरोधात कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून रस्ता मोकळा करण्याची गरज व्यक्त होत आहे.
माझं नाव बबलू चव्हाण. मला ये जायला भाजीपाल्याला त्रास होतो म्हणून मी इथे गाडी लावतो, तर गाडी मला साईडला सारखं काढायला लावते का? तर गाडी रोडवर तिथं बघा किती किती लावले लांब.
फुटपाथवर चालायला जागा नाहीये का?
फुटपाथ जागाच नाही, गाडी लावायची जागा नाही. हा, एक दिवशी गाडी मला कुठे लावायला लावली? कोपरी नाकाला. तिथून मी इथे चालत आलो भाजीपाला न्यायला.
दररोज कशी ट्रॅफिक होते विरारला, काय सांगा?
ट्रॉफिक होणारच ना. अशी तुम्ही रोड पुरा क्रॉस करून इथं अर्धा रोड घ्यायला लागला, कसं माणसं जाणार येणार सांगा तुम्ही.